नमस्कार, मी कल्पेश. पाच मार्च रोजी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आणि या व्हिडिओमध्ये सतीश भोसले उर्फ खोक्याभाई आणि त्याच्या साथीदाराने एका व्यक्तीच्या पायावरती बॅटीने वार केले होते. सतीशच्या साथीदारानं त्याच्या पायावरती, पायाच्या तळव्यावरती एकामागून एक बॅटीनं मारहाण केली आणि ज्या व्यक्तीला बॅटीनं मारलं जात होतं ती व्यक्ती अक्षरशः वेदनांनी विव्हळत होती. हा व्हिडिओ जेव्हा शिरूर पोलिसांपर्यंत पोहोचला तेव्हा पोलिसांनीही लगेच कारवाईला सुरुवात केल्याचं सांगितलं गेलं. परंतु हे मारहाणीचं प्रकरण नेमकं काय आहे, अगोदर तेच आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊयात. हा मारहाणीचा प्रकार फेब्रुवारी महिन्यात घडल्याचं बोललं जात आहे. बावी गावाचे दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे या बाप लेकाला मारहाण झाल्याचं बोललं जातं. मारहाण झाल्यानंतर बाप लेकानं पोलिसात तक्रार केली होती, परंतु त्यावेळी पोलिसांनी राजकीय दबावातून कोणीतरी कोणतीही कारवाई केली नसल्याचं बावी गावच्या ग्रामस्थांचं म्हणणं होतं. नेमकं कोणत्या कारणासाठी खोक्याभाईनं ढाकणेंना मारहाण केली याबाबत बोलताना सुद्धा बावी गावच्या ग्रामस्थांनी माहिती दिली की ढाकणे परिवाराची बावी गावामध्ये काही शेती आहे आणि खोक्याभाई आणि त्याच्या साथीदारांकडून ढाकणेंच्या शेतामध्ये हरणांची शिकार करण्यासाठी जाळी लावण्यात आली होती आणि या जाळ्या जेव्हा हरिण अडकलं तेव्हा या हरणाला घेऊन खोक्याभाईची गँग ही निघाली होती. मात्र त्याचवेळी शिकारीला आणि हरणाला ढाकणेंनी विरोध केल्यामुळे खोक्याभाईनं तिथेच असलेल्या एका बॅटेनं ढाकणेंना अर्धनग्न केलं आणि त्यांच्या पायावरती अमानुषपणे मारहाण केली. बरं, या मारहाणीमध्ये फक्त ढाकण्यांचाच मुलगा जखमी झाला नाही, तर ढाकण्यांच्या वडिलांचे सुद्धा दात पडल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यात खोक्याभाईनं मारहाण केल्यामागचं हे कारण होतं. बावीगावचे ग्रामस्थांनी जेव्हा पोलिसांची भेट घेतली तेव्हा पोलिसांनी या खोक्याभाईवरती एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन जमाव जमवून धोकादायक शस्त्रांनी मारहाण करण्याचा गुन्हा दाखल केला. एका बाजूला या मारहाणीचं कारण ग्रामस्थांनी शिकार हे सांगितलं असलं तरी दुसऱ्या बाजूला स्वतः खोक्यानं या मारहाणीचं कारण काही वेगळंच सांगितलं. खोक्याबाईच्या मते हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ दीड ते दोन वर्षांपूर्वीचा आहे. मला माऊली खेडकर या माझ्या मित्रानं फोन करून सांगितलं की त्याच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मी तोच प्रॉब्लेम घेऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी गेलो आणि तिथं गेल्यावरती माऊलीनं सांगितलं की या व्यक्तीनं माझी आर्थिक फसवणूक तर केलीच केली, परंतु माझ्याच घरी येत घरातील बायकांनाही आणि बायकांची छेड काढली. त्यामुळे आया बहिणींची कोणीतरी छेड काढली तर मी कशी ती शांतपणे पाहायची, म्हणून मी त्या व्यक्तीला मारहाण केली. परंतु मी केलेल्या चांगल्या कामांचे व्हिडिओ कोणीही दाखवत नाही. मान्य आहे, माझ्याने ही चूक झाली, मी त्याबद्दल माफीही मागतो, परंतु मी हे करण्यामागचं हेतू तुम्ही समजून घ्या, असं खोक्याचं म्हणणं आहे. दरम्यान त्याच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओंवरती त्यांनी स्पष्टीकरण देऊन महिलांचा विषय पुनश्च पुढे आणलाय. त्यामुळे खोक्या नेमका कोणत्या कारणांसाठी ढाकणेंना मारहाण करत होता किंवा मारहाण केली हे पोलीस तपासामध्ये लवकरच समजेल. परंतु या खोक्यामुळे सुरेश धस हे कसे अडचणीत आले ते आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. सुरेश धसांचा कट्टर समर्थक हा खोक्या असल्याचं म्हटलं जातंय. त्यातच सुरेश धसांसोबतचे त्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ हे माध्यमांसमोर समोर आलेत आणि मारहाणीचा प्रकार समोर आल्यानंतर खोक्याभाई आणि सुरेश धस यांच्यातील एक कॉल रेकॉर्डिंगसुद्धा प्रचंड व्हायरल झाली. आणि त्यातच खोक्याभाईला आपला तुला शंभर टक्के नव्याण्णव नाही तर शंभर टक्के पाठिंबा असल्याचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. आणि बावी गावच्या लोकांनी खोक्याभाईवर बोलताना म्हटलं की खोक्यावरती शंभर टक्के धसांचा आशीर्वाद आहे असं बावी गावच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि धसांच्याच आशीर्वादामुळे खोक्या हा शिरूरचा आका झालाय असं ग्रामस्थांनी म्हटलंय. त्यामुळे एका बाजूला ज्या धसांनी परळीच्या गुन्हेगारीवरती बोट ठेवलं होतं त्याच धसांचा खोक्याभाईंसारखा गुंडांना वरद हस्त असल्याचं बोललं जाऊ लागलंय. आणि सुरेश धस यांच्यावरती गुंडांना राजश्रय देण्याचा आरोप केला जातोय.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही फोटो आणि व्हिडिओ ट्विट करत खोक्याचा धसांसोबत काय कनेक्शन आहे असा सवाल केलाय. तर विरोधी पक्षातील नेत्यांनीही सुरेश धसांवर टीका देखील केली. त्यामुळे सुरेश धस खोक्याभाईमुळे टार्गेट झालेत असं बोललं गेलंय. परंतु या संपूर्ण प्रकरणात ज्यावेळी आपल्यावरती आरोप होत आहेत आणि हे आपले आरोप राजकीय अस्तित्वासाठी योग्य नाही हे धसांना ज्यावेळी समजलं त्यावेळी सुरेश धसांनी या संपूर्ण प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी म्हटलं की सतीश भोसले याला मी ओळखतो, तो माझाच कार्यकर्ता आहे. सतीश कधी कधी माझ्याकडे येत असतो, परंतु पाठीमागे काहीतरी असे उद्योग करतोय हे मला माहीत नाही. आता व्हायरल होणारा व्हिडिओ हा दीड ते दोन वर्षांपूर्वीचा जुना असून महिलेची छेड काढण्यावरून घटना घडल्याची मला माहिती मिळते. तो मला बॉस समजतो म्हणून काय झालं, आता मीच बॉस म्हणून सांगतो की त्याच्या विरोधामध्ये कारवाई झाली पाहिजे. शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. प्रकरण जुनं असलं तरीही पीडितांनी पुढे येऊन तक्रार दिली तर भोसले विरोधात तक्रार दाखल करून घ्यावी असं मी पोलिसांना सांगितलंय, असं सुरेश धस यांनी माध्यमांमध्ये बोलताना सांगितलं. त्यामुळे खोक्यावरती कारवाई करण्याचे आदेश धसांनी पोलिसांना देऊन एक प्रकारे धसांनी या संपूर्ण प्रकरणातून सेफ होण्याचा आणि आपण कुणाचाही लाड करत नाही हे सगळं सांगण्यासाठी आपण एक नेरेटिव्ह सेट करत असल्याचं दिसून आलं. खोक्याभाईचा हा मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याच्यावरती फक्त या प्रकरणातच गुन्हा दाखल झालाय असं नाहीये, तर याआधी त्याच्यावरती अनेक गुन्हे हे वेगवेगळ्या ठिकाणी दाखल आहेत. खोक्याभाईवरती जबरदस्तीने संपत्ती लुटण्याचे, मोरांची शिकार करणं, दोनशे काळविटांची शिकार करण्याचे किंवा त्याच्या माणसांकडून चोरी करून आणण्याचे, मारहाण करण्याचे अनेक गंभीर गुन्हे आरोप ह्या खोक्यावरती आत्तापर्यंत झाले. बीड जिल्ह्यातील अमळनेर, शिरूर, अहिल्यानगर येथील शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये सतीश भोसले उर्फ खोक्याभाईवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. एकंदरीत खोक्या हा काही साधासुधा माणूस दिसत नाही.
तर त्याच्यावरील दाखल असलेल्या गुन्ह्यांवरून तो एक कुख्यात गुंड, ज्याला राजकीय व्यक्तीचं पाठबळ असणारा हा खोक्याभाई आहे. तर दुसरा सुदर्शन घुले किंवा दुसरा वाल्मिक कराड बीडमध्ये जन्माला आलेला आहे. फरक एवढाच की तिकडे आका मुंडे होते आणि इकडे आका सुरेश धस आहेत का? प्रश्न तुमच्यासाठी. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नोंदवा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.